नमस्कार मित्रांनो, 19 जून पासून पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीला सुरुवात होत आहे. त्या संदर्भातील हॉल तिकीट सुद्धा आता उपलब्ध झालेले आहे. जर तुम्ही आतापर्यंत हॉल तिकीट डाउनलोड केलेले नसेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. तर मैदानी चाचणीसाठी काही महत्त्वाचे डॉक्युमेंट सुद्धा लागतात, तर ते कोणकोणते डॉक्युमेंट्स आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पोलीस भरती संदर्भातील सर्व महत्त्वाचे अपडेट तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, मैदानी चाचणीसाठी लागणारे जे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत तर त्यामध्ये ॲडमिट कार्डच्या 2 प्रती म्हणजेच हॉल तिकीटच्या 2 झेरॉक्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर आवेदनपत्र म्हणजेच ॲप्लिकेशन फॉर्मच्या 2 प्रती म्हणजेच ॲप्लिकेशनचा जो फॉर्म आहे त्याच्या 2 झेरॉक्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्डच्या 2 कलर झेरॉक्स तुमच्याकडे असल्या पाहिजे. 10वी 12वीचे बोर्ड सर्टिफिकेट हे ओरिजिनल घेऊन जायचे आहे, त्यासोबत 2 झेरॉक्स सुद्धा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. 10वी 12वीचं गुणपत्रक म्हणजेच मार्कशीट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, ते ओरिजिनल आणि झेरॉक्स दोन्ही पण तुमच्याकडे पाहिजे. त्यानंतर शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र म्हणजेच TC, तर त्याच्या 2 झेरॉक्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, ओरिजिनल असेल तर ते सुद्धा घेऊन जा. त्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र त्याच्या 2 झेरॉक्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. जातीचे प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट सर्टिफिकेटच्या सुद्धा तुम्हाला 2 झेरॉक्स लागणार आहे. त्यानंतर नॉन क्रिमिनल प्रमाणपत्राच्या 2 झेरॉक्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. EWS प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल तर 2 झेरॉक्स त्याच्या सुद्धा घेऊन जा. तर मित्रांनो, हे सर्व डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आत्ताच हे सर्व डॉक्युमेंट्स तयार ठेवा, जेणेकरून मैदानी चाचणीला जाताना तुम्हाला कोणताही अडथळा येणार नाही. तेव्हा हा व्हिडिओ तुमच्या सर्व भावी पोलीस मित्रांना शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.